नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये रात्री अंकुश झोपलेला असतो. अबोलीला काही झोप येत नसते. विचारात असलेली अबोली म्हणते की कोण असेल तो माणूस जो बहुरूपी बनून मला घाबरवत आहे. मला आधी वाटायचं हा माझा भास असेल, परंतु नाही, आज कळलंय तो भास नसून सत्य आहे. आणि कोण असेल ती डॉक्टर जिने मला या अशा गोळ्या दिल्या. अबोलीला खूप टेन्शन येतं. ती तशीच खाली बसते आणि रडायला लागते. तर ती विचार करत म्हणते की तो बहुरूपीच आहे, त्यानेच त्या डॉक्टरांना आधी मला या गोळ्या द्यायला सांगितल्या, नंतर काम झाल्यावर त्यांना मारून टाकलं, गुरुजींना सुद्धा त्यानेच मारलंय. होय, तो बहुरूपीच आहे आणि त्याला मला वेडं सिद्ध करायचं आहे का? होय, जर का मी वेडी झाले तर त्याचा फायदाच आहे ना, असं अबोली आता स्वतःशीच गोंधळत बडबडत असते. आणि रमा हळूवार दरवाजा उघडून अबोलीकडे पाहते. तिला काही अबोलीचा आवाज ऐकू येत नसतो, परंतु अबोली पुन्हा पुन्हा स्वतःलाच तो बहुरूपीच आहे असं सांगत असते. रमा खूप घाबरते. ती राघूला देखील बोलावून आणते. अबोलीची अशी अवस्था पाहून राघू आणि रमा पुन्हा एकदा त्या बाईंना जाऊन भेटायचं ठरवतात. इकडे अबोली उठते आणि अंकुशकडे पाहत मनाशी म्हणते की सर, मला एक खूप महत्त्वाची गोष्ट कळाली आहे, परंतु ती मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत. त्यासाठी मला पुरावे शोधावे लागतील आणि म्हणूनच त्या बहुरूप्याला हवं तसं वागावं लागेल. एकदा की मी वेडी झाले ना, तेव्हा तो आपोआपच माझ्या समोर येईल आणि त्यावेळेस मी त्याचं सत्य जगाच्या समोर आणू शकेल. परंतु तोपर्यंत आई, आजी, राघू, तुम्हा सर्वांना धोका आहे, म्हणून हा धोका आता मी एकटी पत्करेन. उद्यापासून जे काही होईल ना त्यासाठी मी आत्ताच तुमची माफी मागते. मनाशी आता काहीतरी ठाम निश्चय केलेला असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राघू आणि रमा पुन्हा एकदा त्या गुरुबाईंकडे आलेले असतात आणि रमा म्हणते की अबोली आमच्यासमोर वेगळंच वागते, परंतु अंकुश समोर सगळं काही चांगलं आहे असं दाखवते. आणि ते ऐकून त्या बाई आता रमाला सांगतात की आपल्याला अबोलीला अंकुशपासून लांब ठेवावं लागेल. तेव्हा रमा टेन्शनमध्येच म्हणते, परंतु हे कसं शक्य आहे, हे खूप अवघड आहे. त्यावर त्या बाई म्हणतात, अवघड आहे, परंतु याशिवाय आपल्याकडे आता पर्याय नाही. त्यानंतर ते आता दिव्यासमोर हात ठेवून ध्यान लावतात आणि सांगतात की आजचा दिवस तुमच्यासाठी खूप कठीण आहे, काहीतरी भयंकर घडणार, काय असेल ते मला सांगता येत नाही आणि म्हणूनच तुमच्या सुनेला जपा असं त्या बाई सांगतात. तेव्हा रमा व राघू होकार देऊन नमस्कार करत तिथून निघतात. तर इकडे अबोली मनाशी विचार करत म्हणते की माझ्या मनातील शंका कितपत खरी आहे ना ते तपासून पाहण्याची वेळ आता आली आहे आणि म्हणूनच आज या घरात मोठा धमाका होणार, असं काहीतरी होणार की आजचा दिवस सगळ्यांच्याच लक्षात राहणार. तर दुसरीकडे आजी आता बाप्पासमोर हात जोडून ही सगळी संकटं आता पुरे कर, आता सहन होत नाही रे, असं खूपच भावूक होत प्रार्थना करत असते. अंकुश तिकडे येतो. त्याने चांगली 8 दिवसांची सुट्टी घेतलेली असते.
ते ऐकताच आजी तर खूप खुश होते. तर दोघेही आता गप्पा मारत असतात. तेव्हा आजी अंकुशला समजावत सांगते, लग्न, पोरं बाळं हे सगळं ना वेळेत झालं पाहिजे अंकुशा, नाहीतर ना हे असे विचार मनात येतात. तेव्हा अंकुश सांगतो की होय आजी, म्हणूनच तर मी सुट्टी घेतली आहे. अबोलीला घेऊन कुठेतरी बाहेर जाईन म्हणालो, मी डॉक्टरांशी देखील बोललोय. तर आता आजी खुश होत म्हणते की ठीक आहे, चांगली मज्जा करा आता तुम्ही. तर तितक्यात रमा येऊन म्हणते की कोणीही कुठेही जाणार नाही. तेव्हा अंकुश धक्क्यानेच विचारतो, पण का रमा? रमा टेन्शनमध्येच म्हणते की तू बघतोय ना, तिचं चित्त थाऱ्यावर नाहीये, तिकडे जाऊन आणखी काही भानगड झाली म्हणजे. तेव्हा अंकुश कळकळीनेच बोलतो, अगं मी आहे ना, मी घेईन तिची काळजी. आणि तू बघतेस ना, गेल्या काही दिवसात तिने किती त्रास सहन केलाय, तिलाही वाटत असेल कुठेतरी बाहेर जावं, फिरावं. त्यामुळे आता प्लीज तू कुठलीही आडकाठी करू नकोस असं अंकुश रमाला म्हणतो. आजी देखील म्हणते, सुने अगं जाऊ देत, मजा करू देत त्यांना. परंतु रमा मात्र पुन्हा पुन्हा सांगत असते, कोणीही कुठेही जाणार नाही. काल तिने राघूचा गळा पकडला, तसंच अंकुशच्या बाबतीत झालं तर. अंकुश म्हणतो, अगं ती नॉर्मल आहे. परंतु रमा म्हणते, नाही म्हणजे नाही, तुझ्या मनात थोडा जरी आदर असेल ना तर तू माझं ऐकशील. आजचा दिवसच चांगला नाहीये असं ती बोलून जाते. तेव्हा अंकुश चिडून म्हणतो, म्हणजे तू पुन्हा एकदा ते सगळं करते का? रमा गं, दिवस चांगला आणि वाईट नसतो, सगळे दिवस सारखेच असतात. दिवस चांगला करायचा की वाईट ते आपल्या हातात असतं. रमा काही ऐकायलाच तयार नसते. अंकुश म्हणतो, अगं ऐक तरी, कमाल आहे. रमा आता वैतागत घराकडे यायला निघते. तर इकडे अबोली विचार करत असते की कसं सिद्ध करू तो बहुरूपीच आहे. मला आता त्याला हवं तसं वागावं लागेल, त्याला हे पटवून द्यावं लागेल की तो जो विचार करतोय तेच घडतंय. आणि लगेचच कात्रीने तिच्या हातातील धागा कापू लागते. रमा दरवाजातूनच ते पाहते आणि अंकुशला म्हणते, बघितलंस ना कशी विचित्र वागते, तिला सांगितलं होतं की तो धागा जप, पण बघ कशी तोडते धागा. अंकुश आता रमाला शांत करतो आणि आत येऊन अबोलीला विचारतो, अगं काय करते तू? अबोली म्हणते, सर तुम्ही गेला नाहीत का? तर अंकुश बोलतो, होय अगं, मी ना आज सुट्टीच टाकली आहे आणि चल लवकर आवरायला घे, आपण ना बाहेर फिरायला जातोय. तेव्हा अबोली विचारते, आपण सगळे जातोय का? अंकुश म्हणतो, नाही, फक्त तू आणि मीच जातोय. अबोली म्हणते, सर हो, आपण दोघेच कसे जाणार? आजी म्हणते, मग सगळे कशाला हवेत तुला? अंकुश प्रेमानेच अबोलीला विचारतो, तू खुश तर आहेस ना? अबोली हसतच होकार देते आणि तयारी करायला आता आत जाते. रमा टेन्शनमध्येच अंकुशला पुन्हा सांगते की तिची अवस्था ठीक नाहीये, परंतु अंकुश बोलतो, मी आहे ना, बघतो मी. तर इकडे अबोली आता बॅग भरायला घेते. अंकुश येऊन इमोशनल होत म्हणतो की खरं तर मी हे सगळं खूप आधी करायला हवं होतं, परंतु माझ्या ड्युटीमुळे, कामामुळे कधी तुला वेळ देणं जमलंच नाही. अबोली प्रेमानेच म्हणते, सर हो असं का बोलताय? तुम्ही मला खूप भरभरून प्रेम दिलंय आणि आता सुद्धा इतकं सगळं करताय माझ्यासाठी. अंकुश खुश होत सांगतो की तुझ्यासाठी नाही तर माझ्यासाठी, मी तुझ्यासोबत चांगला वेळ स्पेंड करावा ना म्हणून. आणि लगेचच अबोलीच्या साड्या बॅगमध्ये आणून ठेवत असतो. अंकुश खूपच खुश असतो. आजी कौतुकाने दोघांकडे पाहत असते. अबोली मात्र मनाशी म्हणते की सॉरी सर, मला असं वाटतंय सगळं सत्य लगेच सांगावं, परंतु मला माहिती आहे तुमचा विश्वास बसणार नाही आणि आज आपण फिरायला जातोय म्हणून तुम्ही किती खुश आहात. रमा काळजीनेच दोघांकडे पाहत राहते. तर अबोली आता प्रेमानेच अंकुशकडे पाहत असते. अंकुशचं तिच्याकडे लक्ष जातं. अबोली लाजूनच बाजूला जायला निघते. अंकुश लगेचच प्रेमाने तिचा हात पकडत तिला थांबवतो. अबोली खूप खुश असते. आजी त्यांची दृष्ट काढत बाजूला जाते. रमा काळजीनेच पाहत असते आणि त्यानंतर ती देखील तिथून निघून जाते. इकडे अंकुश प्रेमानेच अबोलीला जवळ करतो आणि आता तिच्या जवळ जात तिला किस करणार असतो, परंतु तेव्हाच क्रिशचा कॉल येतो. अंकुश डोक्याला हात लावतो आणि वैतागत क्रिशला म्हणतो की तू नेहमी ना वेळेतच कॉल करतोस आणि तसाच बाहेर जातो. अबोली खुश होत स्वतःशीच हसत असते. त्यानंतर रात्र झालेली असते. आजी रमाला म्हणते की तिला सांग लवकर तयार व्हायला, अंकुश गाडी घेऊन केव्हाही येईल. तिच्या मनाला मात्र फार हुरहुर लागलेली असते, परंतु तरीही ती आता अबोलीच्या खोलीत येते. अबोली तिची वेणी बांधत असते. रमा येऊन विचारते, अबोली मी देऊ का गं तुझी वेणी बांधून? तेव्हा अबोली चिडूनच तिच्याकडे कटाक्ष टाकते. त्यानंतर एका क्षणात पुन्हा खुश होत हसायला लागते. रमा मनातून खूप घाबरून जाते. अबोली खुश होत म्हणते की आई वेणी बांधताय का? या ना मग बांधा ना वेणी. रमा घाबरूनच आता तिची वेणी बांधत असते. अबोली मध्येच खुश होत असते, मध्येच चिडून पाहत असते. रमा हे सगळं नोटीस करत असते. तर रमा विचारते, गजरा माळू का गं? अबोली लगेच चिडूनच रागाने तिच्याकडे पाहते आणि क्षणातच गजरा देत म्हणते की गजरा माळताय, माळा ना आई. तर रमा आता घाबरूनच तिच्या केसात तो गजरा मारते. अबोली खूप खुश असते. त्यानंतर रमाला म्हणते, आई मी कुठली साडी नेसू? तुम्ही इथेच थांबा हं, मी माझ्या सगळ्या साड्या घेऊन येते. त्यानंतर अबोली आता तिच्या काही साड्या घेऊन येते आणि अतिशय खुश होत आई कुठली साडी नेसू तुम्ही सांगा असं विचारू लागते. रमा म्हणते कुठलीही नेस, ही हिरवी नेस. तेव्हा अबोली काय हिरवी असं बोलत रागानेच रमाकडे पाहते. तर पुढील भागात अबोली आता तोंडावर पदर घेऊन बेडवर बसलेली असते. अंकुश प्रेमानेच येऊन म्हणतो की चल अबोली, अगं झालीस का तयार? आणि तो आता तिच्या चेहऱ्यावरील पदर बाजूला करतो. समोर पाहतो तर अबोलीने वेगळंच रूप घेतलेलं असतं. तोंडाला काजळ सगळं काही लावलेलं असतं. रागानेच म्हणते की मी नाही येणार, मी बहुरूपी आहे. तिचा आवाज, तिचे हावभाव सर्व काही बदललेले असतात. रमा, नीता सर्वच जणी धक्क्याने अबोलीचं हे रूप पाहत राहतात. त्याचवेळी इकडे तो बहुरूपी म्हणतो की अबोली, हा वार मी नाही विसरणार. मी तुला अशी जखम देईल ना की आयुष्यभर लक्षात ठेवशील. आता अबोली अखेर या बहुरूपीचा पर्दाफाश कसा करणार हे पाहणे खूप उत्सुकतेचे ठरणार आहे. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.